nagpuraतील जरीपटका पोलीस ठाण्याअंतर्गत लिव्ह इनमध्ये राहणाऱ्या एका महिलेची तिच्या प्रियकरानं हत्या केली. चारित्र्यावर संशय घेऊन त्यानं हे टोकाचं पाऊल उचललं. तर शवविच्छेदन अहवालात हत्येचा खुलासा झाल्यानंतर पोलिसांनी आरोपीला अटक केली. 48 वर्षीय गंगाधर घरडे हा आरोपी असून मृत महिला 35 वर्षीय नीतू आहे. 2017मध्ये महिलेने तिच्या पतीला सोडलं आणि त्यानंतर तिची ओळख गंगाधर सोबत झाली आणि 2019 पासून ती गंगाधर सोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती. गंगाधर पेंटिंगचं काम करतो. तो नीतूच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला अनेकदा त्रास देऊ लागला. 2 मार्च रोजी सकाळी गंगाधरनं नीतूच्या कुटुंबियांना तिनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती दिली. मात्र तिची हत्या झाल्याची भीती तिच्या कुटुंबियांनी व्यक्त केली. दरम्यान या प्रकरणी जरीपटका पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आणि तपास सुरू केला. दरम्यान शवविच्छेदनाच्या अहवालात हत्या झाल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर पोलिसांनी गंगाधरला अटक केली.
आरोपी हा मृतकचा नवराच आहे. नवरा म्हणजे ते 4 वर्ष झालं दोघं रिलेशनमध्ये राहतात, पती पत्नी सारखे रिलेशनमध्ये राहतात. त्यानं मारलं आहे, त्याचा संशय आहे आणि ते खात्री झाली आहे की मृतकाला जो मेला आहे तो त्याचा नवरानं मारले आहे, त्याला जी खात्री झाली आहे.